शनिवारी Hindalga गावामध्ये MESच्या स्मृती भवनाच्या बांधकामासाठी महाराष्ट्र सरकारने दिलेल्या 10 कोटींच्या निधीच्या पार्श्वभूमीवर भूमिपूजन करण्यात आले. बेळगावसारख्या सीमावर्ती भागात मराठी भाषा, संस्कृती आणि इतिहास जपण्यासाठी अशा स्मृती भवनांची आवश्यकता असल्याचे स्थानिक मराठी भाषिकांचे मत आहे. महाराष्ट्र सरकारने दिलेला निधी ही मराठी बांधवांसाठी एक दिलासादायक पाऊल ठरत आहे. बेळगावमध्ये मराठी भाषिकांची ऐतिहासिक उपस्थिती असून त्यांचे सांस्कृतिक आणि सामाजिक योगदान मोठे आहे. त्यामुळे मराठी समाजाच्या ओळखी आणि हक्कांसाठी एक स्मृती भवन उभारणं ही काळाची गरज असल्याचे मत मराठी संघटनांनी व्यक्त केलं आहे. या प्रकल्पात जिल्हा प्रशासन किंवा कर्नाटक सरकारने अडथळा न आणल्यास स्वागतार्ह आहे, कारण अशा प्रकल्पांचे राजकारणापलीकडे जाऊन मूल्यांकन होणं आवश्यक आहे. मराठी भाषिकांच्या आत्मसन्मानासाठी उभा राहणारा हा स्मृती भवन प्रकल्प भविष्यासाठी पिढ्यातील प्रेरणादायक ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.